एकदम सहज आणि सोप्या पद्धतीने केलेले असे हे पाकातले लाडू खायला सुंदर, पचायला हलके, कोणीही सहज खाऊ शकेल आणि गोडीला मध्यम असे हे परफेक्ट मेजरमेंटचे लाडू व कोणीही सहज बनवू शकेल अशीच रेसिपी मी दाखवली आहे. चला तर मग कुठेही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी सुचिता, सुचिता व्लॉगमध्ये सर्वांचे स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत पाकातले लाडू. मी इथे एक किलो बारीक रवा आणला आहे. हा रवा किराणा मालाच्या दुकानात उपलब्ध असतो. ह्याला झिरो नंबरचा रवासुद्धा म्हणतात किंवा लाडवाचा रवा मागितला तरीसुद्धा दुकानदार देतो. जर का तुम्हाला हा रवा उपलब्ध झाला नाही तर जाड रवा आणून तो मिक्सरला फिरवून घ्यायचा, म्हणजे तो बारीक रवा तयार होतो. ह्या प्रकारचे लाडू तयार करायचे असतील तर बारीकच रवा घ्यावा लागतो, कारण लाडू वळायला सोपे जातात आणि ह्या पाकातल्या लाडूमध्ये आपण दुसरे कोणतेही पीठ मिक्स करणार नाही आहोत, तेव्हा बारीकच रवा आपल्याला घ्यायचा आहे. रवा नीट पारखून घ्या किंवा घाण असता कामा नये व फारसा जुना पण रवा नको. जुना असला की रवा भाजताना उग्र वास येतो आणि लाडू खायला चांगले लागत नाही. आता आपण रवा बारीक चाळणीने चाळून घेऊया. तर मी इथे एक वाडगं घेतलं आहे घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चाळण घेऊन तो रवा चाळत आहे. तर आब हा बघा, मी हा मध्यम आकाराचा नारळ घेतलेला आहे. आता मी तो फोडून किसणार आहे, किसून घेणार आहे आणि नंतर मग किसून झाल्यानंतर ते स सर्व खोबरं मी ह्या रव्याला असं चोळून ठेवणार आहे. म्हणजे दोन तास मी असंच ह्या रव्याला ते ओलं नारळाचा किस मी चोळून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून ते मुरेल. तर मैत्रिणींनो, माझं इथे हे ओलं खोबरं किसून झालेलं आहे. आता आपण हे सर्व ओलं खोबरं या रव्याला लावून घेऊया. तर कसं लावायचं ते दाखवत आहे. हे बघा, हे सर्व रव्याला असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा, माझं असं चांगल्या प्रकारे असं रव्याला चोळून झालेलं आहे. आता मी हे ना असं दाबून ठेवणार आहे पूर्ण.
असं पूर्ण दाबून ठेवायचं घट्ट असं असं, आणि आता वरती हे झाकण ठेवायचं. असं मी एक ते दोन तास मी ठेवणार आहे. गॅसवर मी पॅन घेतलेला आहे आणि आता गॅस पेटवत आहे. आणि मी हा डालडा घेतलेला आहे. हा बघा डालडा किती मऊ आहे. अशा प्रकारे डालडा घ्यायचा, टणक डालडा घेऊ नये. हा एकदम सॉफ्ट डालडा आहे. आणि त्याच हा अर्धा किलो मी डालडा घेतला आणि अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. हे गावठी तूप आहे. तर आपल्याला फक्त एक किलोला अर्धा किलो म्हणजे हा पाव किलो आणि तूप हे पाव किलो असं आपल्याला अर्धा किलो लागणार आहे. तर डालडा आणि तूप समप्रमाणात घेऊन भाजून घेणार आहे. रवा भाजेपर्यंत जर मैत्रिणींनो तुम्ही मला subscribe केले नसेल तर प्लीज मला subscribe करा आणि शेअर करा. लाईक करायला अजिबात विसरू नका आणि कमेंट पण टाका. थोडासा कलर चेंज झालेला आहे. अजून थोडा आपल्याला भाजायलाच लागणार आहे. आपल्याला तांबूस कलर येईपर्यंत भाजायचा आहे आणि ते पण खमंग असं भाजून घेणार आहोत आपण. अजून वास पण सुटलेला नाहीये. हे जसं भाजायला भाजून होईल तसा ह्याचा वास सुटायला सुरुवात होईल. एकदम छान लागतात हे लाडू. हा बघा तांबूस कलर व्हायला आलेला आहे. अशा प्रकारे खमंग भाजायचा आहे आपल्याला. आता वास पण सुटायला लागलेला आहे आणि तूप पण सुटलेलं आहे. या स्टेजला आपल्याला आता बंद करायचा आहे गॅस आणि आपण आता हे काढून घेणार आहोत.
तर अशाच प्रकारे आता आपण तो हा हे खोबरं आहे ते मी सर्व भाजून घेते. दोन्ही प्रकार मी तुम्हाला दाखवत आहे. ह्याच्यात मी नारळ, ओलं खोबरं, नारळ फोडून ओलं खोबरं ह्या बारीक रव्याला लावून ठेवलं होतं आणि हे मी आता भाजलेलं आहे ते म्हणजे असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हा रवा बघा किती पांढरा पांढरा दिसतोय तो आणि हे मी भाजलेले किती तांबूस कलरचं दिसतंय ते पहा. अशा प्रकारे खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तूप तापेपर्यंत मी तोपर्यंत इथे काजूचे हे घेतलेत, बदाम घेतलेले आहेत आणि मनुका घेतलेले आहेत. हे मी तोपर्यंत बारीक करते तूप तापेपर्यंत. तर ड्रायफ्रूट्स मी एवढे घेतलेले आहेत, चार ओळे आणले आहेत ना, ते कुठे सापडतच नाही आहेत, कुठे ठेवले कुठे ती. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता, पण थोडेफार घालावेच, तर त्या लाडवाला टेस्ट पण येते आणि दिसायला पण छान दिसतात. म्हणून थोडेसे तरी हे बदाम पिस्ता वगैरे काय तुम्हाला घालायचे ते घालू शकता. अर्धा किलोतलं पाव किलोच फक्त तूप लागलेलं आहे मला हे.
ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहेत. मी आता खाली उतरून ठेवते. आता आपल्याला पाक तयार करायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा मी पेला घेतलेला आहे. तर पाक करण्यासाठी आपण आता पेल्याचा उपयोग करू. आपल्याला साखर मोजून घ्यायची आहे. तर हा पेला साधारण शंभर ग्रॅम साखर मावू शकते याच्यात. तर आपण चार पेले साखर घेणार आहोत आणि हा एक ग्लास पाणी घेणार आहोत. तर आता आपण एक ग्लास पाणी पातेल्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण साखर टाकत आहोत. आपल्याला फक्त ही साखर विरघळून घ्यायचं आहे. आपण फक्त साखर विरघळून घेतलेली आहे. आपल्याला एक तारी पाक वगैरे काहीही बनवायचं नाही, फक्त पूर्णपणे साखर विरघळून घ्यायची आहे. आणि ती आपली साखर विरघळून झाल्यामुळे आता आपण जे भाजलेला रव्याचं साहित्य टाकत आहोत आणि रवा पूर्ण त्याच्यात मिक्स करून आपण आता अर्धा तास झाकून ठेवणार आहोत. हे पहा, आपलं आता लाडू बांधायची वेळ झालेली आहे. तर सारण बघा कसं आहे, मऊ असं. आता मी ते काढून घेत आहे आणि आता आपल्याला लाडू वळायला सुरुवात करायची आहे. हे पहा, लाडू वळून झालेले आहे. आत्ता मी तुम्हाला एक मोडून दाखवते. तर बघा किती खुसखुशीत झालेले आहेत. म्हणजे आप मी दोन तुकडे करायला गेले तर एकदम खुसखुशीत झाल्यासारखे, म्हणजे ते पटकन तुटलेला आहे. तो दुसरा लाडू दाखवते. हा बघा, एकदम मस्त लाडू झालेले आहेत आणि अशा प्रकारे लाडू खरोखरच चांगले होतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करा आणि बेल आयकॉनच्या बटनावर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे नवनवीन व्हिडिओ आपल्याला लगेच पाहायला मिळतील. असेच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद.